मुंबई गोवा महामार्गावर पुलाला तडे गेलेत. माणगावजवळच्या पुलावरच्या रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत. रस्त्याला तीन ते चार मीटर लांबीच्या भेगा पडल्या आहेत. निकृष्ट आणि रखडलेल्या बांधकामामुळे मुंबई गोवा महामार्ग नेहमीच वादाच्या भोवऱ्यामध्ये राहिलेला आहे. महामार्गाच्या निकृष्ट बांधकामाचा आणखी एक नमुना समोर आलेला आहे आणि त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. माणगावजवळ मुगवली पुलावरील कॉन्क्रीट रस्त्याला तडे गेलेत. एक इंच रुंदीच्या सलग तीन ते चार मीटर लांब भेगा पडलेल्या आहेत. सुरुवातीला किरकोळ वाटणारे हे तडे आता रुंदावत चाललेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. माणगावजवळ पुलावर रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत, त्यामुळे आता या कामावरच प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. माणगावजवळ मुगवली पुलावरील कॉन्क्रीट रस्त्याला तडे गेलेले आहेत. एक इंच रुंदीच्या सलग तीन ते चार मीटर लांब भेगा पडलेल्या आहेत. सुरुवातीला किरकोळ वाटणारे हे तडे आता रुंदावत चाललेले आहेत आणि त्या समस्या आता समोर आलेली आहे. या संदर्भात आता प्रशासन काय नेमकी डागडुजी करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर पुलावर तडे पडलेले आहेत. तर आपण हे दृश्य पाहतोय, मुंबई गोवा महामार्ग कायमच चर्चेत राहिलेला आहे. अद्याप तो पूर्ण झालेला नाहीये, त्यामुळे अनेकदा चौफेर टीका सुद्धा केली जाते आणि आता या महामार्गावर पुलाला तडे गेल्यामुळे पुन्हा एकदा यावर टीका होऊ लागली आहे.
Zee चोवीस तास.